Hotel Lemon Grass, experience a star class luxury by Shiv Hospitality. आमच्याकडे non veg fusion sizzler, Chinese non veg sizzler, tandoori non veg sizzler, continental chicken sizzler, mutton chop sizzler, तसेच vegetable sizzler, Chinese vegetable sizzler, tandoori vegetable sizzler, continental vegetable sizzler मिळेल. सर्व प्रकारच्या राजकीय सभांसाठी कॉन्फरन्स हॉल, राहण्यासाठी एसी आणि नॉन एसी रूम्स. पन्नास पेक्षा जास्त जेवणाची ऑर्डर असल्यास हॉल कॉम्प्लिमेंटरी. आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्ग, रिलायन्स पेट्रोल पंपा शेजारी, Kudal. संपर्क नव्वद अकरा सत्याऐंशी बारा शून्य एक.
सावंतवाडी येथील मोती तलावातील पाण्यात पसरलेला तवंग दूर करून पाणी स्वच्छ करण्याची मोहीम पालिका प्रशासनाने युद्धपातळीवर घेतली आहे. मोठ्या प्रमाणात होणारा माशांचा मृत्यू आणि परिसरात पसरलेली दुर्गंधी लक्षात घेता ही मोहीम राबवली जात आहे. यासाठी दिवसातून दोन वेळा पाणी स्वच्छ होण्यासाठी तलावात बोटी फिरवल्या जात आहेत. त्याचबरोबर आतील झाडी साफसफाई करण्यासोबतच मेलेले मासे बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे, अशी माहिती पालिका प्रशासनाकडून देण्यात आली आहे. याकडे सामाजिक बांधिलकी संस्थेसह पर्यावरण प्रेमींनी पालिका प्रशासनाचे लक्ष वेधले. तसेच माशांच्या मृत्यूचे प्रमाण वाढल्याने योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली होती. त्यानंतर पालिका प्रशासनाने याबाबत गंभीर दखल घेतली होती. याच पार्श्वभूमीवर माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर यांनी हे पाणी तपासणीसाठी खासगी प्रयोगशाळेत पाठवले होते. यावेळी ऑक्सिजन लेव्हल कमी झाल्यामुळे तलावातील माशांचा मृत्यू होत आहे आणि त्याला पाण्यावर आलेला तवंग कारणीभूत असल्याचे म्हटले होते. त्यानुसार तवंग दूर करण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. दिवसाला दोन बोटी फिरवून तवंग दूर करण्याचा प्रयत्न सुरू आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.